मित्रांनो, बैलगाड्यात एक ऐतिहासिक क्षण होतोय आणि ह्या क्षणासाठी महाराष्ट्र वाट बघत होता. मित्रांनो, जे महाराष्ट्राच्या खिलार मातीतील तीन हिरो आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी आत्ता शर्यत खिल्लार प्रेमींचे जीवन ठेवलेलं आहे, तीन नायक, जसं सांगितलं तीन नायक आलेले आहेत, सुंदर, हरण्या आणि सोन्या. अनेक प्रेक्षकांची गर्दी झालेली आहे आणि हा सुवर्ण क्षण शिरंबे मैदानात आलेला आहे. त्यासाठी मी सर्व मालकांचे पहिल्यांदा अभिनंदन करतो. माझ्यासोबत आहेत सोन्या सगळे नियोजन करणारे राहुलजी, संदीपजी आणि सुंदरचे सगळे नियोजन करणारे. तर राहुलजी, पहिल्यांदा तुमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन. आला तुम्ही, सांगितलं अशी अशी संकल्पना आणि तुम्ही आला धावून.
खरं तर अभिनंदन आणि आभार आणि उपकार उलट तुमचे मानले पाहिजेत. उलट तुमच्यासारख्या लोकांनी आणि तुमच्यासारख्या ग्रामस्थांनी आज ही तिन्ही बैल एकत्र आणलेत. खिलारचं गोसंवर्धन जर काय असेल तर तुमच्या माध्यमातून अनेक वेळा बघताना महाराष्ट्र उभ्या अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिले, पण आज पुन्हा एकदा तुम्ही दाखवून दिले की बाबा पांढरं सोनं जे काय आहे ते आज तुम्ही अखंड महाराष्ट्र दाखवून दिले. उलट तुमचे आभार मानले पाहिजे, आमचे बैल मालकांचे आभार मानण्यापेक्षा आम्ही तुमचे आभार मानले पाहिजे की आज तुम्ही आज हे हिरे तुम्ही एकत्र आणलेत. म्हणजे ही जा हरण्या असेल, म्हणजे महाराष्ट्र कर्नाटक ज्या बैलांना गाजवला हरणा असेल आपला, तसेच सुंदर बॉर बॉस असेल आपला, त्यांना सुद्धा अत्यंत चांगला पळ आणि आपल्या चांगल्या जोरावरती अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या बैलांना नाव केलं सुंदर, आणि चतुर्थ हिंदकेसरी आणि बिंजोडचा बादशाह सोन्या असेल. सोन्या आमच्यासाठी देवच आहे, कारण की त्या बैलानं त्या बैलाबद्दल बोलणं शब्द संपलेत, म्हणजे एवढं त्या बैलांना आपल्यासाठी आणि जयशेठ आणि विजयसाठी असतील त्यांच्यासाठी केलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं आज ही तिन्ही बैलं एकत्र येताना अतिशय आनंद झाला. ज्यावेळेस सँडीभाऊ तुमचा फोन आला, बैलाची कंडिशन नव्हती तर सँडीभाऊ खरं तर आणायचं बैल.
हा बैल थोडं हे होत होता, मी तेच.
हां, बैल काय आपला बैल पाय उचलतो ना आता, त्यामुळं वय झाल्यामुळं बैल जयशेठनं पळवा थांबवला आहे. म्हणजे बिंजोडा तर बैल पूर्ण थांबवला आहे. तीन फेऱ्या दिवशी बैल पळाला रायफल आणि ती गाडी चांगली पळाली, परंतु आता शेवटी काय वय झाले, वयामानुसार त्या बैलानं भरपूर काय केले म्हणजे मालकासाठी.
हम्म. आणि ह्या तुम्ही जर पाहिलं ह्या तीन नंदीचं हीच वैशिष्ट्य आहे, वय झालं काय झालं तरी मालकाच्या नावासाठी जीवाची बाजी लावणारी बैल, असं आपण एका वाक्यात म्हणू.
आणि शेवटी काय ज्या ज्या वेळेस मुंबईमध्ये आणीबाणी आली त्या त्यावेळेस अ, सोन्यानं दाखवून दिले की मी काय करू शकतो मालकासाठी.
हम्म. बरोबर.
ज्या ज्या वेळेस अ, मोठ्या गाड्या ज्यावेळेस मुंबईला टॉपमध्ये पोहत होत्या, म्हणजे ती गाडी जर महाराज जर कोणी असेल तर पहिलं नाव आज पण बघा तुम्ही, म्हणजे एखादं काय बैल जर टॉपला जोडी पळत असेल बिनजोडची आणि ती गाडी मारायची तर आज पण त्या नाव सोनारपाड निघतं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की मानक्या असेल बघा, म्हणजे जयशेठचा मानक्या बघा तुम्ही, म्हणजे एक अ, लक्ष लक्षाची पण गाडी पळायची.
बरोबर. हम्म. हां, म्हणजे अ, अनेक अ, जे अ, पळणार गाड्या आहेत, अ, इतिहास सोनारपाड्यापासून झालेला आहे.
मग त्या सो हा सोन्या म्हणजे अ, म्हणजे तसा सोन्याचा तसा जयशेठ पण गुरु मानतात जिंतीचा सोन्या बघा, म्हणजे हा त्याच्यावरूनच ह्या बैलाचं नाव सोन्या ठेवले.
हा, मी त्याच्यावरनंच नाव आहे आले.
म्हणजे गाडी बैलाला त्या मला वाटते तसलं जे वायरूप असतो ना त्यानं त्यावेळेस गाडी बांधायची आणि लोखंडी जोटं त्यावेळेस त्या बैलाला असायचं, कारण की साधं जर जोटं असलं ना तरी बैल तोडायचा.
बरोबर. हम्म. हम्म.
तसंच बैल कधीच बिन गाडी बांधता पाहिला नाही कोणाबरच.
आणि आणि सोन्यात तर सांगताय देवत आहे. दोन्ही बैलाविषयी तो- तो माहिती सांगा. त्याच्या अगो- अगोदर हरण्याचे मालक मित्रांनो पहिल्यांदा स्वागत आहे. पट्टा शर्यतीत कधीही येत नाहीत ते, तिकडं खूप मोठं नाव आहे आणि सेलिब्रिटी हरण्याप्रमाणे ते येत. संदीपजी सांगण्यावरून आला तुम्ही आणि बऱ्याचशा गोष्टी पाठीमागे असतात. काय सांगाल आज शिरंबे नगरीत आला आणि हा योग, काय सांगा, तुम्हाला काय वाटतंय सांगा. तुम्ही जादा बोलत नाही, मी तर भाषा आहे तरी सांगा.
बोलल्याबद्दल आभारी आहे.
हम्म.
पहिल्यांदा आम्ही इकडे सगळं आलो बघायला, एकदम भारी वाटलं एकदम.
हम्म, हम्म, हम्म. कसं वाटतं एकंदरीत तीन बैल
एकदम भारी वाटतं, मात्र जास्त वेळ जातो त्यामुळे जरासं.
ट्रॅव्हलिंगला?
हो.
हां, अं, किती अंतर अंतर किती आहे हो तुम्ही आला बैला ते सांगा, ते आवर्जून सांगा.
दीडशे किलोमीटर.
दीडशे. मित्रांनो दीडशे किलो मीटर एक फक्त फोन करणं असं असं करतोय. माग आमची चर्चा झालेली तर म्हणले करा बैल तुमचा आहे, तुम्ही न्या, आणि त्या शब्दाला जागले
बैलच तुमचा आहे, आम्ही तुम्हाला सांगितले, तुम्ही सांगा त्यावेळी आम्ही घेऊन येतो.
मित्रांनो.
हरण्या हा की नाही पब्लिक किंग आहे.
हां. हम्म.
वैयक्तिक आमचा बैल आम्ही कधीच बोलत नाही,
हम्म, हम्म.
आणि
त्यामुळे तिची प्रसिद्धी उलटी वाढत गेलेली आहे.
हम्म.
तुमच्यामुळं बैल एकदम हे झाल्यामुळे तुमचं तुम्हीच ते बघायचं, तुम्ही सांगायचं त्यावेळी बैल येणार.
तर बघा मित्रांनो, हे प्रेम असतं आणि ह्या प्रेमा पोटे शिरंबे नगरीत येत असतात. सो आता सुंदरही आलेला मांगडे तात्यांचे प्रतिनिधी आलेत. तर आता ते गे- बैलाला थोडं चारा टा- टाकतात. तर मित्रांनो ही बैलं आलेत आणि ही बैलं कुणासाठी आलेत तर त्यांचे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी आलेत. तर मी काय काय अ, तुमच्याशी कमी बोलतो कारण नेहमी तुमच्याशी बोलत असतो, तर फॅन्सशी बोलतो कारण ह्यांच्यासाठी सुवर्ण क्षण आहे. काय सांगाल तुम्ही स्थानिक आहे इथलं दादा, तुम्ही काय सांगाल?
अ, शिरंबे <clears throat> ग्रामस्थांच्या वतीनं प्रथमतः मी सर्व ब- बैल अ, म्हणजे मालकांचे स्वागत करतो. ग्रामस्थांना खूप मत अ, खूप छान वाटतं एवढे मोठ्या नामांकित बैल आणि एका मैदानामध्ये अशी अनेकदा ब म्हणजे बघू शकत नाही आपण, पहिल्यांदाच ही वेळ असेल अ, शिरंबे नगरी नगरीमध्ये. शिरंबेवासियांसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि सगळ्यांचं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद की आम्हाला हा सुवर्ण सुवर्णक्षण sandy n yadav यांच्या यूट्यूब चॅनल आणि ते स्वतः sandy yadav यांच्या माध्यमातून बघण्याचा अ, योग आला, तर सर्वांचे आभार.
हम्म. हम्म.
आणि
बैलाचं काय विशेष सांगाल तिने तुमच्या नजरेतून?
बैल आता आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून बघत असतो किंवा आता समोर जरी बघितली तरी अ, बैल बघितली कीच कळतं की त्यांच्यासाठी काय म्हणजे किती क- अ, ब- खर्च होत असेल किंवा त्याला खायला प्यायला काय किती त्याची निगा राखत असतील. तर प्रथमतः त्या मालकांचं मी अ, अभिनंदन करतो की एवढी मोठी आणि चांगली ब- बैलं तुम्ही जोपासली आणि ह्यामुळं महाराष्ट्राच्या प्रत्येक अ, घराघरात चांगला एक मेसेज जातोय की अशी बैलं जोपासली पाहिजेत.
हम्म.
आपण शेतकरी आहे, महाराष्ट्र ही स- संतांची शूरांची भूमी आहे, तशी शेतकऱ्यांची सुद्धा आहे.
हम्म.
त्यामुळे सर्वांना धन्यवाद देतो की आमच्या शिरंबे नगरीमध्ये तुम्ही सगळे आला आणि खूप खूप धन्यवाद.
हम्म. हा, बरोबर. आता मित्रांनो, अं, नेहमी म्हणजे मी नेहमी म्हणतो, आपण एवढं चांगलं मैदान अं, बघतो, ही बैल आहेत ते जवानांमुळं, कारण तिथं ते सीमेवर ल- रक्षण करत असतात. तर असेच जवान आहेत गणेश फौजी. तुम्ही कुठं आहे आत्ता? पोस्टिंग कुठलं कुठं आहे?
मी अहमदनगर.
अहमदनगर.
हं.
अ, कुठल्या सेंटरला, ट्रेडला वगैरे?
मी मेकनाइज इन्फंट्रीला आहे. माझा ट्रेड क्लर्क आहे क्लर्क आहे.
हो, हां हां हां. किती वर्ष फौजमध्ये आहे?
मी आठ वर्ष झाली मला तर.
बरं, काय सांगाल, बैलगाड्याचा प्रचंड तुमच्याप्रमाणे फौजी लोकांना नाद आहे आणि हा सुवर्ण क्षण.
नाही, प्रचंड आहे, पण मला पण लय नाद आहे, कारण मी आता रिचार्ज माझा <laughs> ॲक्च्युली नेट संपतं तरी मी डबल रिचार्ज करून मला बैलगाडीचा खूप नाद आहे.
हां. हम्म, हम्म.
त्या
बरं, एक एक गोष्ट सांगा, सोन्याच्यातले काय आवडलं तुम्हाला?
नाही, तिघांचं पण आता महाराष्ट्राचं नेतृत्व जसं तीन करतात, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा, तसं आता हे तीन थ्री आले ते एक, तसं ही महाराष्ट्राचं नेतृत्व करतात तिने.
वा, मुख्यमंत्री कोण आहे ती पब्लिकनं ठरवा.
<laughs>
बरं. तर बघा मित्रांनो, ह्या प्रतिक्रिया आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे फौज असतील किंवा शेतकरी वर्ग, बँकेचे कर कर्मचारी, अधिकारी, ह्या सगळे येत असतात. कुठून आलाय?
माझं नाव दीपक सुतार, मी इंडियन आर्मीमध्ये आहे.
अरे वा, जवान. हा,
मी सोन्याच्या बाजूलाच म्हणजे सोनारपाड्यापासून दोन तीन किलोमीटरवरतीच राहतो आहे.
तिथनं आलाय.
हां, नाही, माझं गाव इथं खटावजवळ आहे, गोपूज म्हणून.
हा.
आपला बैल म्हणजे आपल्या घरचंच आहे.
हम्म.
रोज आपलं सुट्टीवर आलो, तिकडे जरी असलं तरी व्हिडिओ कॉलवर आपलं सोन्यावर रोज जयेश शेठच्या बारका भाऊ आपले चेतन शेठ पाटील त्यांना रोज आपल्या बाबा व्हिडिओ कॉल करतो, बैल दाखव, बैल दाखव बाबा, एक मिनटं का होईना बैल दाखव.
आणि बैल बघता? <laughs> बैल दाखव. शिप मध्ये असला कटुटे.
रोज आपलं हां ड्युटीवर एक मिनटं का होईना टाईम काढून आपलं बैल दाखव. त्यासाठी तिथनं आले बाबा, काल परवाच बोलणं झालं की बाबा ह्या ह्या टायमिंगला.
हा.
आणि सुंदर सुंदर तात्यांशी बी आपलं व्हिडिओ कॉलवर बोलणं होतं तात्यांसोबत पण.
हम्म. बरं. हा.
तात्यांचा आपला तो जिथं भोरमध्ये असतोय बैल तिथलाही पोराचा आपला नंबर बिंबर आपल्या घरचे संबंधच आहेत.
हम्म.
आणि हरण्या म्हणलं तरी हरण्या काय तिकडचा तीन फेऱ्याचा बादशाच आहे. तिकडची बी कोल्हापूरची बी पोरं आहेत, ती आम्हाला सांगत असतात बाबा आमच्या इथं हरण्या आहे.
हम्म.
म्हणलं आमच्या इथं ही आहे बाबा, तिन्ही बैल आपलीच आहेत, नंदी महादेवाचे नंदी आहेत, तिन्ही पण तिन्ही एकत्र आहेत.
हा. आणि आज तिन्ही एकत्र आहे.
म्हणून मी खास म्हणलं बाबा मला गावी जायचं, माझे दोन दिवसांनी आता सुट्टी संपणार आहे, तरी म्हणलं बाबा मला आपला तिन्ही बैल खिलारची बघायला जायचंच आहे.
आणि आला झालं, ब डोळ्याला पारणं फिटलं.
आला म्हणजे हा झालं हा.
सांगा काय काय सु- सुंदरचं काय आवडतं तुम्हाला सगळ्यात?
सु सुंदरचा पळ आवडतो.
हम्म. हर
लहानपणापासूनच त्याचा आपण फॅन आहे खूप मोठा.
हरण्या.
हारण्या तर काय त्याचा विषयच घ्यायचा नाही, तोडच नाही त्या बैलाला.
<laughs> हर बघा आजही तसा डौल आहे. आणि सोन्याविषयी काय आवडतं?
सोन्या तर काय शब्दच नाही ते त्याला, सगळंच संपलं सोन्याचं. सोन्यापासूनच सगळा आपला नादेव चालू झाला.
खिलार क्षेत्र आणि खिलार गोवंश जपावा अ, म्हणून ही तीन बैल अ, प्रेक्षकांसाठी एक उच्च स्तरावर अ, आहेत आत्ता सध्याच्या काळात तरी.
हम्म. काय तुम्हाला वाटतं रहस्य हो? हे बैल अजूनही म्हणजे वय झालं तरी पण ती धमक त्यांच्यात ते आहे, काही करू शकतील बैलगाडीत, म्हणजे कुठलाही विजय मिळवू शकतील अशी धमक अजून आहे वय झालं तरी.
खरं तर पहिली गोष्ट म्हणजे बैलाची, म्हणजे आपण म्हणतो ती खिलार बैल मेन म्हणजे पहिली गोष्ट खिलार अ, मधली ही बैल आणि बैलाला व्यवस्थित म्हणजे प्रत्येक टाईम लावून म्हणजे जवळजवळ आठ नऊ दहा दिवसाच्या गॅपनं बैलाला आदतपणापासून पळवणं आणि त्यामुळं बैल कुठं तर आज सोन्याचं वय बघितलं तर त- जवळजवळ पंधरा एक वर्ष आहे, आपल्या सुंदरचं वय दहा एक वर्ष आहे, तरी बैल अजून टिकून पळते, त्याच्यामागचं ही मेन कारण आहे.
हम्म. हम्म, हम्म. आणि हरण्याचा बी जवळपास अ, त्या तेच आहे.
हो हो हरण्याचं पण.
पण अ, तुम्ही ही बघितलं असेल की जर अ, बैल ही खिलार पाहिलं तर ह्यांची सांभाळणी खूप महत्वाची आहे.
हो हो.
तुम्ही सोन्याबरोबर असता, सोन्याची सांभाळणी सांगा मला थोडीशी.
सोन्याची सांभाळणी म्हणजे पळायच्या ह्याच्यात सोन्याला सकाळ संध्याकाळ मिळून आठ ते दहा लिटर दूध मेन म्हणजे बैलाला कमीत कमी आठ ते दहा दिवसाच्या गॅपनच बैल पाळणार, म्हणजे बैलाचा सगळ्यात जास्त बंदीत काळ गेला आणि बैल एक जरी बिनजोड करायची म्हणली त्या काळात तरी आठ ते दहा दिवसाच्या काळातच बैल आपण काढला.
हम्म. म्हणजे ठराविक अंतरानं काढल्यामुळे आज सोने
हो हो. आज बैलाची रग तेवढीच आहे आणि बैल आज तेवढाच पळतोय, नाहीतर आज तुम्ही बघायला गेला तर दोन दिवस तीन दिवसा गॅपनं माणसं बैल काढतात, मग त्याचा कुठं तर इम्पॅक्ट बैलाच्या त्या पळण्यातून बैल कमी येतात पळायची.
सुंदरचे सांभाळ करणारे आपल्या बरोबर आहेत. दादा तुमचं नाव सांगा. तात्यांचं नाव महाराष्ट्रात काही जग जगाला माहिती आहे. तुमचं नाव येस येऊ दे.
माझं नाव किशोर.
तुम्ही सांभाळ करता का हो एवढ्या वर्ष म्हणजे बैल टिकून पळतोय?
त्याची सांभाळणी जरा वेगळी आहे जरा. आम्ही बैलाला आराम देतो, आराम देऊन पळवतो.
हां.
अ, पावसाळ्यात चार महिने बैल बसून असतो.
हम्म.
मग बघा मित्रांनो, ह्या तिन्ही बैलांचं एक कॉमन म्हणजे असं एक आपण सक्सेस स्टो स्टोरीमधला दुवा येतोय की कमी पळणं, कमी दिवसातून पळणं, म्हणून ती टिकले तो.
हो.
कशा पद्धतीनं अजून सांगाल ह्या ह्या तिन्ही बैलाविषयी तुम्ही सांगा. सुंदरचं सांगितलं, पण तुम्ही दुसऱ्या ब दोन बैलाविषयी सांगा कशा पद्धती.
सोन्याला पहिल्यापासून पळताना बघतोय, पहिल्यापासून एक नंबरमध्येच बैल पळतोय आणि त्याच्या बिनजोडला मी शर्यती बघायचो, चार चार व- शर्यती करायचा एक दिवसाला बैल.
हम्म. हम्म, आणि हरण्या
हरण्याला बघितलं आत्ता मध्ये यूट्यूबला बघितलाय, समोरासमोर पहिल्यांदा बघितलं.
पहिल्यांदा बघितला असेल, पहिल्यांदा आला इथं आणि एक वेगळा बैल आहे बघा केवढा मोठा, तोही खिलार आहे, त्यामुळे तो एवढ्यावरच टिकून पळतोय.
हो.
चला मित्रांनो, अजून आता आपण हरण्याचं काय गोष्टी बघूया. आता मी सोन्याचं विचारलं, सुंदरचं विचारलं, ह्याचा सांभाळाचा विषय संदीप झिंगे करतात, पण ते त्याला एवढं कॅमेरा पुढं बोलता येत नाही, पण तुम्ही असता. काय रहस्य आहे एवढ्या वर्ष पळण्यामागं? किती वर्ष पहिले तो पळतोय पहिल्यांदा सांगा प्रेक्षकांना.
त्याचं वय आहे टोटल साडेनऊ वर्ष.
हम्म.
त्यामध्ये जवळपास दीड दीड वर्ष असल्यापासून त्याचं वय तो पळतोय.
अठ्ठ्याण्णव का? हां हां.
आदतला इकडे तिकडे त्याची पळ दीड वर्षाच्या पुढे चालू झालेली आहे. आणि आज साडेनऊ वर्ष म्हणजे त्याचं या म्हातारपणात पण पळायचं जर म्हणलासा तर ते फक्त संदीप झिंजे यांच्यामुळे शक्य झाले.
हम्म.
त्यांची जी निगा करायची किंवा त्याचा सांभाळ करायची जी पद्धत आहे ती खरोखर चांगल्या पद्धतीने आहे. पोटच्या मुलासारखं त्यांनी त्याला सांभाळतात आणि त्यांच्यामुळेच आज तो एवढ्या दिवस पळतोय.
हम्म, हम्म. बर, पण कमी दिवसातून पळावणं, त्यामुळे एवढा बैल पळतोय कमी कालावधी, सारखा सारखा पळवलं जात नाही.
नाही, असं काय नाही, आपल्याकडे मैदानच त्या पद्धतीने निघत नाहीत आणि आमच्या डोक्यामध्ये ते काय नसते. आज बैल जरी पळाला तर तो उद्या पळू शकतोय, पण आम्ही त्याच्या वयाकडे बघून किंवा त्याच्या तब्येतीला कोण त्रास इजा होऊ नये यासाठी आम्ही तो प ज्यावेळी त्याचा मूड फ्रेश होईल त्यावेळीच आम्ही त्याला पळवलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणून आहे तिन्ही बैलांचे वैशिष्ट्य. आता तुम्ही हरण्या सांगितलं, मी प्रत्येकाला विचारतोय, अजून हरण्या सोडून ह्या दोन बैलांचं वैशिष्ट्य तुम्हाला काय दिसतंय? कारण काय तुम्ही तिकडचं शर्यत बघत असता.
ह्या दोन बैलांचं म्हणजे आज तीन बैलं जी एकत्र आली ती महाराष्ट्र कर्नाटकमधली तीन कोहिनूर हिरे म्हटलं तर काय हरकत नाही. आणि आज ते तीन यांचा तीन बैलांचा संगम झाला आहे, ही फक्त आणि फक्त ती तुमच्यामुळे झाले. असं कोण करत नाही शक्यतो करून, कोण शक्यतो शर्त्या काढू शकतात किंवा मैदान ठेवू शकते, पण असं तीन नावाजलेले तीन हिरे कोण गोळा एकत्र आणू शकत नाही. ते तुम्ही केलाय त्याबद्दल पहिला आम्ही तुमचे आभार मानतो.
हम्म. पण ते शक्य झालं तुमच्यासारख्या लोकांमुळं, कारण तुम्ही सांगत असता ही करूया, तो हेतू सांगत असता, आणि जो तुम्ही ज्या पद्धतीने विश्वास ठेवता त्याच्यामुळे एक साध्य होतं, मी असं म्हणेन.
आणि नाही, मुळात म्हणजे काय, तुमच्यासारख्या ब लोकांच्यामुळे आज बै बैलाचे फॅन फॉलोअर्स वाढलेत म्हणायला काय हरकत नाही. जिथं बैलाची काही क्रेज माहीत नव्हती ती तुमच्या यूट्यूब चॅनेलमुळे किंवा इंस्टाग्राम I डीमुळे ती पूर्णपणे कोपऱ्या कोपऱ्यात पोचले गेला आहे.
हम्म.
आणि तुम्ही जर आमच्यासाठी कोणता शब्द टाकत असाल तर त्याला आमचा नकार येऊ शकत नाही. तुम्ही कुठेही आज नाही, इथून पुढे कधी कुठेही सांगितला तर आम्ही तुमच्यासाठी बैल घेऊन येऊ शकतो. कारण तुमचं एक तळमळीचं जे नेतृत्व दिसते की लोकांना जी नावाजलेली तीन बैलं आहे ती लोकांना दाखवण्यासाठी जी तुमची तळमळ दिसते ती खरोखर अनमोल आहे आणि त्यासाठी आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो.
मित्रांनो, हा क्ष सुवर्ण क्षण आणि त्याचे साक्षीदार सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी चालक, मालक, बैलगाडा प्रेमी आणि जगभरातून अ, जो पाठिंबा दिला तोच आशीर्वाद असतो आणि त्या आशीर्वादामुळं हे तीन नंदी एकत्र आले. तर असं वेगवेगळा प्रयोग करून बैलगाडी क्षेत्र समृद्ध आणि सुजलाम करू क- करूया. आणि बैलगाड्यात बैलच हिरो असतात आणि अशा हिरो हिरोंना मानाचा मुजरा आहे. हिंदकेसरी सुंदर, हिंदकेसरी हरण्या आणि हिंदकेसरी सोन्या, अशा मातीतील नायकांना माझ्याकडून मानाचा मुजरा. असे नंदी होणे नाही.